अरे, तुझे पैसे देतो रे, पळून बिळून चाललोय काय? देतोय की. अरे देवा, ही का आली?
तिथंच थांब, जर का पळाला हा लाकूड तुझ्या डोक्यात घालीन मेल्या.
अरे देवा, हे काय करावं या बाईला?
थांब मेल्या, तुझा जाळ झाला, थांब थांब म्हणते. तुझं काय करणार? आत्या मावशी सारखा तुम्ही आज तर याच्या डोक्यात ह्या शेळ्या. थांब, तुझा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही मी.
दम लागलाय, काय करू? थांबके, काटे टाके.
टाकते की, तू थांब की मेल्या, तू आज गेला.
दीदी.
दीदी, डोंबल्याची दीदी मेल्या. दरवर्षी रक्षाबंधनला येते, दरवर्षी मला खाली हात पाठवतो. सासू म्हणते काय दिलं तुझ्या भावाने, नवरा म्हणतो काय दिलं तुझ्या भावाने, हे तर सोड गल्लीतल्या अख्ख्या बाया म्हणतात काय दिलं तुझ्या भावाने. पण ह्या वर्षी जर तू रक्षाबंधनला मला खाली हात पाठवलं ना, तुझी आणि माझी ही शेवटची रक्षाबंधन असेल, लक्षात ठेव. डुक्कर तोंडाचा.
有人。